नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चविष्ट अशी भरली कारली. ही कारली मी अशा पद्धतीनं बनवणार आहे की लहान मुलांनाही ही कारली आवडेल, अजिबात कडू लागणार नाही, उलट खूप चवदार लागते. म्हणून एकदा नक्की ही रेसिपी करून बघा. इथं मी अडीचशे ग्रॅम कारली घेतलेली आहे. गावरान कारली इथं मी वापरणार आहे. ही कारली मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता या कारल्यांना मधोमध अशा पद्धतीनं चाकून आपल्याला चीर देऊन घ्यायची आहे आणि त्यामधल्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं मी सर्व कारल्यामधल्या बिया काढून घेणार आहे. आपण बघू शकता सर्व कारल्यांमधल्या बिया इथं मी काढून घेतलेल्या आहे. आता मी इथं एक चमचा मीठ घेतलेले आहे, तसेच एक चम्मच इथं हळद घेतलेली आहे. हे हळद आणि मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला कारल्याच्या मधोमध हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. सर्व कारल्यांना आपल्याला हळद आणि मीठ इथं लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सर्व कारल्यांना इथं मी हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे. या चाळणीवर इथं मी हळद मीठ लावून घेतलेली कारली ठेवणार आहे आणि दहा मिनिट मी ही कारली वाफवून घेणार आहे. अशा पद्धतीनं हळद आणि मीठ लावून ही कारली जर आपण वाफवून घेतली तर कारल्यांना जो कडवटपणा असतो तो निघून जातो. आता आपल्याला इथं मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं लसूण, अद्रक, तीळ, खोबरे किसून घेतलेले, तसेच शेंगदाणे, कोथिंबीर, दोन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे धने पावडर आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. तसेच चिमूटभर हळद घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे, खोबरे आणि तीळ ही एका पॅनमध्ये भाजून घ्यायची आहे. खोबऱ्याला, शेंगदाण्याला, तिळला जो आपल्याला कच्चापणा असतो तो भाजल्यामुळे निघून जातो आणि आपली मसाला हा छान प्रकारे बनवून तयार होतो आणि आपली कारली ही खायला देखील फार टेस्टी लागतात. अशा पद्धतीनं मी ही थोडं लालसर रंग येईपर्यंत हे भाजून घेणार आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, अद्रक टाकून घ्यायचं आहे.
तसेच जे आपण भाजून घेतलेले साहित्य आहे ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाणी न टाकता यांचे वाटण करून घ्यायचं आहे. तसेच यामध्ये जे मसाले मी काढून घेतलेले आहे ते देखील मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला याचे वाटण करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आता हे सर्व वाटण मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. दहा ते बारा मिनिट झालेले आहे. आपली कारली देखील इथं वाफवून तयार झालेली आहे, आपण बघू शकता. आता एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ही सर्व कारली आपल्याला यामध्ये बुडून घ्यायची आहे. पाण्याने ही कारली आपल्याला धुवून घ्यायची आहे. कारल्यातले पाणी आपल्याला चांगल्या प्रकारे निथळून घ्यायचे आहे. कारली ही वाफवून घेतल्यामुळे कारल्यामधला कडवटपणा हा निघून जातो, त्यामुळे ही कारले आपले कज अजिबात कडू लागत नाही. आता आपल्याला जो आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो सर्व या कारल्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण हा सर्व म-, मसाला कारल्यांमध्ये भरून घेणार आहोत. अशा पद्धतीनं सर्व कारल्यांमध्ये मी हा मसाला भरून घेतलेला आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे तेल इथं मी वापरणार आहे. आता ही सर्व कारले आपल्याला पॅनमध्ये अशा पद्धतीनं ठेवायची आहे आणि आलटून पालटून आपल्याला ही सर्व कारले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा. अशा पद्धतीनं तेलामध्ये दोन्ही बाजूने आपल्याला उलटपालट करून ही कारली आपल्याला चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे आपली कारली सर्व बाजूने चांगल्या पद्धतीने फ्राय होतील. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं ही कारली आपल्याला थोडी शिजवून घ्यायची आहे आणि पाच मिनिटं झाल्यानंतर ही कारली आपल्याला उलटपालट अशा पद्धतीनं करून घ्यायची आहे. आपली ही कारली जो जोपर्यंत सर्व बाजूंना फ्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीनं ही कारली उलटपालट करायची आहे. अशा पद्धतीनं आपली KarlyachiChi bhaji छान प्रकारे इथं बनवून तयार होते. ही KarlyachiChi bhaji एकदा तुम्ही नक्की घरी बनवून बघा. लहान मुलांनाही ही कारली आवडेल, अजिबात कडू लागणार नाही, उलट खूप चवदार लागते. म्हणून एकदा नक्की करून बघा, सगळ्यांच्या ताटातली संपून जाईल अशी ही एक भाजी आहे.
आपण बघू शकता छान प्रकारे आपली कारली ही भाजली गेलेली आहे. वरतून आपल्याला थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. माझ्या मुलांनाही ही कारल्याची भाजी फार आवडते. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला ही भाजी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अगदी छान प्रकारे आपली कारल्याची भाजी बनवून इथं तयार झालेली आहे, आपण बघू शकता. कारल्यामधला जो कडवटपणा असतो तो सर्व निघून जातो आणि ही भाजी खायला फार चविष्ट लागते. छान प्रकारे आपली भाजी इथं बनवून तयार झाली आहे. धन्यवाद.